चष्मा लावू का? जरा सिनियर वाटतं का म्हातारा झालं?
राज्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये सध्या इन्शुरन्स मोडवरती जनतेला 5 लाखापर्यंतच्या सुविधा उपलब्ध दिल्या जात आहे. परंतु आपल्या राज्यामध्ये, Maharashtra मध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत पंतप्रधान जनआरोग्य योजना या दोन्ही योजना एकत्र करून याचा म्हणजे राज्य सरकारच ह्या दोन्ही चालवत आहे आणि याद्वारा जनतेला, सर्वच प्रवर्गातील सर्वच घटकांना 5 लाखापर्यंतचा दरवर्षी विमा दिला जाणार आहे. यामध्ये आरोग्याच्या सर्व कुटुंबातील सर्वच लोकांना त्याचा फायदा होणार आहे. आणि ही सेवा देत असताना आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जास्तीत जास्त प्रायव्हेटचे रुग्णालय यामध्ये इम्पॅनल करा, जनतेपर्यंत जास्तीत जास्त आपल्या सेवा पोहोचवा आणि जास्तीत जास्त जनतेला कसा फायदा होईल आणि जनतेला सेवा कशा उपलब्ध करून दिल्या जातील याकडे लक्ष देण्यासाठी जास्तीत जास्त खाजगी रुग्णालये इम्पॅनल करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याप्रमाणे आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सध्या 27 रुग्णालये आपल्याकडे इम्पॅनल आहेत. त्यामध्ये 15 गव्हर्नमेंटची आहेत आणि जवळपास 12 रुग्णालये हे प्रायव्हेटचे आहेत. आणि आता आपली जी पुढची मोहीम आहे, आपल्याला जवळपास आणखीन 18 रुग्णालयाला समाविष्ट करण्याचा आपला उद्दिष्ट आहे. त्यामध्ये आम्ही आणखीन सहा रुग्णालये निवडलेली आहेत, ज्याचा आम्ही ऑडिट करतो आहोत. दोनचं झालेलं आहे आणि सहाचं आम्ही ऑडिट करतो आहे आणि निश्चितच हे ऑडिट झाल्यानंतर ते पण आपली या योजनेमध्ये जोडली जातील. आणि बाकी रुग्णालयाला आम्ही आव्हान करत आहोत की त्या रुग्णालयांनी इम्पॅनलसाठी जे काही आपली पोर्टलवरची एक वेबसाईट आहे, त्याच्यावरती जाऊन त्यांनी म्हणजे आपला फॉर्म भरावा आणि मग आम्ही त्याचं ऑडिट करून त्यांना परमिशन देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. यामुळं राज्यातील सर्व जनतेला चांगल्या पद्धतीने आरोग्याच्या सुविधा उपलब्ध होतील.